हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Brought. Brought हा ब्रिंगचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. ब्रॉटचा मराठीत अर्थ आणणे, नेणे, बाळगणे, घेऊन येणे, घडवून आणणे, बोलणाऱ्या पाशी घेऊन जाणे, एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी हलवणे किंवा काढणे होत आहे. ब्रॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We brought home two packets of noodles. दुसरा वाक्य आहे, My grandmother brought up four children. तिसरा वाक्य आहे, The sight of him brought a smile to her face. चौथा वाक्य आहे, The photos brought back some wonderful memories.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.